दादा, विधानसभेमध्ये आपण शिवसेना पक्षात होतात, आता BJPमध्ये आहेत आणि कंधार शहरातून तुम्हाला लीड होती. आता सध्याच्या वातावरण कसं आहे मतदारसंघ?
आता तुम्ही तुमच्या प्रश्नातच खऱ्या अर्थानं उत्तर आहे. म्हणजे विधानसभेला मला लीड होती याचा अर्थ आता लीड मिळेलच, हे चित्रच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यावेळेस मी शिवसेनेकडून लढलो. आज मी मूळ म्हणजे मी 35 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या काम केलं त्या पार्टीमध्ये मी आता आल्यामुळं निश्चितच त्याचा परिणाम असेलच.
दादा, मतदारांना कळालं नाही की तुम्ही BJPत मूळ 35 वर्ष होतात, पण BJP सोडण्याचं कारण काय होतं?
BJP सोडण्याचं कारण या मतदारसंघाला नाही, ते या जिल्ह्याला 100% माहीत आहे की ज्या माणसामुळं मला भारतीय जनता पार्टी सोडावी लागली तो माणूस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला आणि भारतीय जनता पार्टीच्या जीवावर त्यांनी खासदारकी मिळवली, सगळ्या नेत्यांच्या जवळ गेले आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बरोबर न राहता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यामुळं मला परत माझ्या पार्टीमध्ये खरं तर जाऊन मला काम करण्याची संधी मिळाली. निश्चितच या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी मी 100% प्रयत्न करेन.
त्याचबरोबर दादा, तुम्ही असंही म्हणाला होतात की भारतीय जनता पार्टी मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देऊ शकत नाही म्हणून मी भारतीय जनता पार्टी सोडत आहे, असंही म्हणला होता दादा आपण.
एक गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा, मी त्यावेळेस मी तुम्हाला आजही ते सांगतोय, माझं विधान तुम्ही नीट चेक करा. मी कुठल्याही समाजाच्याबद्दल माझा कधी अपशब्द नव्हता. आज जर तीच परिस्थिती मराठा आणि हिंदू हा जात आणि ही जात जर केली तर मला वाटतं की राजकारणामध्ये जातीवर कधीच कुणीही मोठं होत नाही. जातीच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस आपण राजकारण करतो त्यावेळेस सर्व समाज हा माझ्याबरोबर येतो. जर तीच परिस्थिती राहिली तर माझ्या विधानसभेला सगळ्या जातीमधली लोकं माझ्याबरोबर होती. या पुढच्या काळामध्ये अनेक समाजामधली माणसं माझ्याबरोबर काम करतायत. आणि मला असं वाटतंय की प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी माझ्या तोंडामधून काही वक्तव्य टाकणं आणि त्याचा फायदा करून घेणं हा प्रत्येक माझा विरोधक पॉलिटिकल करत असतो. त्यामुळे ती सिच्युएशन असेल.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आताच अमित देशमुखांच्या समोर म्हणाले की कंधार शहराने एकनाथ पवारांना लीड दिली, पण एकनाथ पवार लोह्यामध्ये जसा प्रचार करताना मीडियाला दिसले तसे एकनाथ पवार कंधारमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करताना दिसले नाही.
अशी काही परिस्थिती नाही. मी एक मिनटं ऐका. कंधार शहरामध्ये मी 5-6 वेळा येऊन गेलो. उमेदवारी जाहीर येण्याच्या आधी याच ठिकाणी माझ्या 2-3 बैठका झाल्या, काही प्रभागामध्ये गेलो. खरं तर मी आजही आज उद्या जर सभा जर झाल्या असत्या मी सभेला भाषण करायला 100% येणारच आहे ना. लोह्यामध्ये दिसतो याचा अर्थच असा आहे की भारतीय जनता पार्टी लोह्यामध्ये ज्या 20 उमेदवार देत आहेत आणि इथलं चित्र खरं तर पिंटू भाऊचं कौतुक केलं पाहिजे. म्हणजे एक सामान्य घरातला कार्यकर्ता या ठिकाणी आज नगराध्यक्ष पदाच्या बरोबर ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला दलित किंवा मुस्लिम समाजामध्ये उमेदवार मिळणं अवघड, अशा ठिकाणी त्यांनी उमेदवार शोधले, ताकदीने लढतायत, लक्षात ठेवा. आणि त्यांच्या लढण्याच्या आपण म्हणतो की या कार्यक्रमाला मी माझी उपस्थिती होती, माझं भाषणही कंधारमध्ये झाले.
उमेदवारी भरण्याच्या दिवशी. त्यामुळं लोक काय म्हणतायत या गोष्टीकडे मी कधीच जात नाही, लक्षात ठेवा. मी तेवढ्याच ताकदीनं कार्यकर्ते, मी काल दोन प्रभागामध्ये होतो मी कंधार शहरामध्ये. फक्त येऊन दिखावा करणं आणि फोटो काढणं हा माझा धर्म नाही, लक्षात ठेवा. मी पार्टीसाठी कमिटेड कार्यकर्ता आहे, पार्टीच्या बरोबर मी काम करतोय. माझे पार्टीचे उमेदवार आपले गंगाप्रसादजी आणि 15 उमेदवार निवडून आले होते, हाही माझा मनोज आहे.
राज्यामध्ये सत्तेत असणारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे इथले लोकप्रतिनिधी इथे या ठिकाणी विधायक आहेत, आमदार आहेत, ते कॉर्नरच्या चप्पाना चप्पा छान मारत आहेत. आपण या ठिकाणी टोटल 20 उमेदवार देऊ शकले नाहीत. उद्या विधानसभेची आपण दावेदारी करणार आहेत. एकाएकी कार्यकर्ता हा झुंज देत आहे, याच्याकडे राज्याचे नेते किंवा इथले समन्वयक म्हणून कसं बघताय तुम्ही?
एक गोष्ट लक्षात ठेवा की भारतीय जनता पार्टीचं पूर्ण लक्ष आहे म्हणून आता जिल्हा अध्यक्ष आणि खासदार येऊन गेले. काल रात्री 12पर्यंत भारतीय जनता पार्टीचे विभाग संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे इथं होते. याचा अर्थ आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बरोबर प्रदेशाचे नेते नाहीत आणि निव्वळ तुम्हाला समजलेली चुकीची माहिती आहे, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टी पिंटूभाऊ यन्नावार असतील किंवा त्यांच्या सगळ्या उमेदवाराच्या बरोबर ताकदीनं उभा आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा मुळातच मी म्हणतो की त्यांचं कौतुक केलं मी, म्हणजे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद म्हटलं तर कमीच होती ना. तशाही परिस्थितीमध्ये एखादा कार्यकर्ता या ठिकाणी लढण्याचं धाडस दाखवतोय हे पार्टीच्या दृष्टीने भूषण वाटावं एवढी गोष्ट आहे, लक्षात ठेवा.
साहेब, एका पत्रकाराला आपण नगराध्यक्ष या उमेदवारी दिली, काय सांगाल, काय उद्दिष्ट तुमचं?
मी म्हटलं ना की एक अत्यंत चांगला कार्यकर्ता, हाडामासाचा कार्यकर्ता जो सुरुवातीपासून भारतीय जनता पार्टीशी संघाशी संबंधित होऊन काम करतोय, मला वाटतं की अशा कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यामुळे निश्चितच त्याचा फायदा आहे. म्हणजे पिंटू भाऊचा चेहरा लोकांना बघितल्यानंतर एक कार्यकर्ता म्हणून त्यांची इमेज आहे आणि मला असं वाटतं की कार्यकर्त्याची इमेज ही निश्चितच पुढच्या काळामध्ये नगराध्यक्षपदाची इमेज होऊ शकतो, ही खात्री आहे पार्टीलाही.
दादा, कंधार शहराच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 1ला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जाते. कंधार शहरातील माजी आमदार भोसीकर यांच्या सुनबाई तुमच्या उमेदवाराच्या एका पत्रकाराच्या विरुद्ध माजी आमदार भोसीकर यांच्या सुनबाई आहेत, याकडे कसं पाहता दादा?
म्हणूनच म्हटलं ना की बघा, कोणाच्या विरोधामध्ये युद्धामध्ये कोण कोणाच्या विरोधामध्ये लढतंय हा महत्त्वाचा मुद्दा नसतो. विरोधामध्ये आमचा विरोधक हा जो विरोधक आहे विरोधकच आहे आमचा, लक्षात ठेवा. मी म्हणून म्हटलं की माझी लढाई म्हणजे मी तर माझी लढाईसुद्धा मागच्या विधानसभेलाही ज्या माणसांनी या तालुक्याचं वाटोळ केलं अशाच घराण्याच्या विरोधात होती. आणि जो माणूस आजही आपण म्हणतो की म्हणजे कंधार शहर एवढं ऐतिहासिक शहर असताना या शहराची परिस्थिती काय कोणी एवढी वाईट केली, म्हणजे कंधार शहर हे संध्याकाळी 7-7:30 वाजता अंधारामध्ये ठेवण्याचं काम इथल्या आमदाराने केली, इथल्या प्रस्थापित नेत्याने केलं आणि प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ही आमची लढाई पुढच्या काळामध्ये अधिक जोमानं चालू राहणार आहे.
आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 1 मधली जी उमेदवारी आहे ती मॅनेज असल्याची चर्चा प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहे, ते कोणासोबत आहे?
माझे प्रभाग क्रमांक, मी तुमच्या एक लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 1चा उमेदवार हा माझा तगडा उमेदवार आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला मी आज सांगतो, 2 तारखेच्या मतदानाच्या नंतर 3 तारखेला विजय हा 100% भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी 100% होणार आहे.
Thank you दादा.